बुलढाण्यात कुरेशी समाजाने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. जनावरांच्या वाहतुकीवेळी होणाऱ्या मारहाणीवर कारवाईची मागणी करण्यात आली. तसेच खामगावमध्ये दलित तरुणाच्या मारहाणीतील आरोपींवर कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर काल कुरेशी समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. जनावरांची वाहतूक करत असताना काही हिंदुत्ववादी संघटनांकडून गोवंश हत्याबंदी कायद्याच्या नावाखाली समाजातील लोकांवर मारहाण केली जाते. अशा घटनांचा निषेध करत हा मोर्चा काढण्यात आला. या मारहाण करणाऱ्या समाजकटकांवर कठोर कारवाई करावी, त्यांच्यावर कायद्यानुसार बंदी घालावी अशी मागणी मोर्चादरम्यान करण्यात आली. यामुळे संतप्त कुरेशी समाजाने सध्या जनावरांची खरेदी विक्री बंद केली असून याचा फटका कोट्यवधी रुपयांच्या व्यवहारासह शेतकऱ्यांनाही बसला आहे. मोर्चा दरम्यान नुकतीच खामगावमध्ये गाय चोरीच्या संशयावरून एका दलित तरुणाला मारहाण केल्याची घटना उघड झाली होती. या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी. या मूक मोर्चात मोठ्या संख्येने कुरेशी समाज बांधव सहभागी झाले होते. जोपर्यंत शासन योग्य पावले उचलत नाही तोपर्यंत जनावरांची कोणतीही खरेदी विक्री केली जाणार नाही, असा इशारा कुरेशी समाजाने दिला आहे.
मोर्चाचा महत्त्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत, आज जे दुपदुपते गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत, या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे. मुळात ही जी खरेदी विक्री बंद आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसत आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे त्याच्यावर ज्या पद्धतीने गोहत्येच्या नावावर किंवा गाय चोरल्याच्या नावावर लांबबेंची करण्यात आली, त्याला मारण्यात आलं, एवढं मारे म्हणजे त्या इजा इथपर्यंत पोहोचल्या की त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलं, त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं. पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं.